सगळे लोकप्रतिनिधींना मी विनंती करतो पुढे यायचं. मुरगुडे साहेबांना मागवते नाही, मुरगुडे साहेबांना येऊ दे. ए दिनकर मागव, थोडं मागव. अरुणगिरी महाराजांना घ्या, बाकी पुढारी पुढं वारे माग. हार हार गोलार. मुरगुडे साहेबांना मागवते नाही, मुरगुडे साहेबांना येऊ दे. ए दिनकर मागव, थोडं मागव. अरुणगिरी महाराजांना घ्या, बाकी पुढारी पुढं वारे माग. हार हार गोलार.
ए दिनकर हो मागे. काय हा सन्मान, काय ही वागणूक. मी बाबा बेलापूरकर, आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. स्वाभिमान राखला गेला नाही म्हणून औरंगजेबाच्या दरबारात मुघल सत्तेला आव्हान देणारा स्वाभिमानी राजा छत्रपती शिवाजी महाराज आणि त्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा अनावरण प्रसंगी कार्यकर्ते पदाधिकारी यांना प्रस्थापितांचे खावे लागणारे धक्के, काय ही लाचारी. भाजप जिल्हाध्यक्षाला दिनकर हो मागे म्हणत मागे लोटले. अरे तुरे पुढे ये रे, मागे जा रे. खरंच स्वर्गीय आमदार जयंतराव ससाणे साहेब यांची प्रकर्षाने श्रीरामपूरकरांना आठवण झाली. कार्यकर्त्यांना पदाधिकारी यांना मान द्यावा स्वर्गीय जयंतराव ससाणे यांनीच, मित्र जपावे स्वर्गीय जयंतराव ससाणे यांनीच, कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना मित्रत्वाच्या दृष्टिकोनातून पाहून मान द्यावा स्वर्गीय जयंतराव ससाणे यांनीच, कार्यकर्ते पदाधिकारी यांना एखाद्या घरगड्या सारखे वागवणारे कुठे आणि कार्यकर्ते पदाधिकारी यांच्यामध्ये मित्रत्वाची माळ गुंफणारे, सर्वांना त्यांच्या वयाप्रमाणे मान वागणूक देणारे स्वर्गीय जयंतराव ससाणे कुठे. खरंच स्वाभिमानी श्रीरामपूरकरांना याची प्रकर्षाने जाणीव झाली असे बोलले जात आहे. पक्षाचे नेते पदाधिकारी यांचीही अवस्था तर सर्वसामान्यांचा तर विशेष सोडा.